नमस्कार, Nilam's रेसिपीमध्ये आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी मिक्स व्हेज हैद्राबादी बनवणार आहोत. ही भाजी खायला खूपच टेस्टी लागते. यामध्ये आपण पालक आणि भरपूर भाज्या वापरून ही भाजी बनवणार आहोत, त्यामुळे ही भाजी खूपच पौष्टिकसुद्धा आहे. म्हणूनच तुम्ही व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन तापायला ठेवला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल आणि बटर टाकून घेऊया. तेल आणि बटर चांगलं गरम झालं की मग यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडलं की मग यामध्ये चक्रीफूल, दालचिनी, 2 लवंगा, 2 मिऱ्या, एक तमालपत्र आणि एक काळी मोठी विलायची टाकून हे चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं. आता याच्यामध्ये 4 मीडियम साईजचे कांदे मी चिरून घेतले आहेत, ते टाकून चांगले भाजून घ्यायचे. कांदा भाजून झाला की मग यामध्ये 2 टोमॅटोही मी चिरून घेतलेत, तेही यामध्ये टाकून चांगले भाजून घ्यायचे. हे सर्व भाजून झालं की मग यामध्ये मी इथे एक गड्डी पालकाची पाने स्वच्छ धुवून चिरून घेतली आहेत, ती यामध्ये टाकून चांगली मिक्स करून घ्यायची. चिरलेला पालक यामध्ये मिक्स करून घेतला की मग यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकलं की मग यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून तीही यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि याच्यावरती झाकण ठेवून हे 1 मिनिट सर्व शिजवून घ्यायचं. 1 मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढूयात. तर तुम्ही ते पाहू शकता, यातला पालक आणि टोमॅटोही छान शिजला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे सर्व थोडंसं थंड झालं की मग हे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हे वाटण मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. अगदी असं बारीक हे वाटून घ्यायचं. हे वाटण आपण साईडला ठेवूयात आणि या भाजीसाठी लागणाऱ्या भाज्या पाहूयात. या भाजीसाठी मी इथे शिमला मिरची, ओले वाटाणे, फ्लावर, पनीर, फरसबी आणि गाजर घेतला आहे. या भाज्या आपण परतून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल आणि 1 चमचा बटर टाकून घ्यायचं. तेल आणि बटर गरम झालं की मग यामध्ये आपण सर्व भाज्या एक एक करून परतून घेऊया. या भाज्या अशा परतून घेतल्या की मग त्या नंतर ग्रेव्हीमध्ये आपण टाकतो तेव्हा त्या पटकन शिजतात. जर त्या अशा न परतता टाकल्या तर त्या पटकन शिजत नाहीत आणि कच्च्याच राहण्याची शक्यता असते. त्यामुळे या भाज्या अशा व्यवस्थित परतून घ्यायच्या.
या भाज्या परतून घेतल्या की मग यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवून या भाज्या आपण 2 मिनिट शिजवून घेऊयात. 2 मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढूयात. या भाज्या मी 2 मिनिट वाफवून घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये पनीर टाकून तेही यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पनीर यामध्ये मिक्स करून घेतलं की गॅस बंद करूयात आणि या भाज्या साईडला ठेवूयात. आता एका कढईमध्ये 2 छोट्या पळ्या तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यावर यामध्ये 2 चमचे बटर टाकून घ्यायचं. तेल आणि बटर चांगलं गरम झालं की यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. जिरं टाकल्यावर 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून ती चांगली परतून घ्यायची. अद्रक लसूण पेस्ट चांगली परतली की मग यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया आणि ते चांगले 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं. म्हणजे आपण जी पालकाची भाजी या वाटणामध्ये वाटून घेतली आहे त्याचा उग्रवास असतो तो हे वाटण आपण चांगलं परतल्यावर येत नाही. हे वाटण चांगलं परतून झालं आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. यामध्ये थोडीशी हळद, 1.5 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, थोडीशी साखर टाकून हे मसाले यामध्ये मिक्स करून 1 ते 2 मिनिट चांगले परतून घ्यायचे. मसाले यामध्ये मिक्स करून घेतले की यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी अशी हातावर चोळून यामध्ये टाकून चांगली परतून घ्यायची. म्हणजे कस्तुरी मेथीचा स्वाद या ग्रेव्हीमध्ये छान उतरतो. आता यामध्ये परतून घेतलेल्या सर्व भाज्या टाकून मिक्स करून घ्यायच्या. भाज्या मिक्स करून घेतल्यावर यामध्ये पाणी टाकून घेऊया. मी इथे पाणी गरम करून वाटण ज्या वाटीमध्ये काढलं होतं त्या वाटीमध्ये पाणी घेऊन यामध्ये टाकलं आहे. मी या ग्रेव्हीमध्ये 1.5 वाटी पाणी टाकलं आहे. तुम्हाला जर ही भाजी अजून थोडी पातळ करायची असेल तर अर्धी वाटी पाणी अजून टाकू शकता, पण यापेक्षा जास्त पाणी टाकू नका, नाहीतर भाजी जास्त पातळ झाली तर भाजीची चव देखील बदलेल. आपण कांदा, टोमॅटो, पालक परतून घेतला तेव्हा त्यामध्ये मीठ टाकलं होतं आणि भाज्या परतून घेतल्यावर त्यामध्येही मीठ टाकून घेतलं आहे, त्यामुळे नंतर मीठ टाकण्याची गरज नाही. जर मीठ कमी असेल तर ग्रेव्ही टेस्ट करून तुम्ही यामध्ये मीठ टाकून घेऊ शकता. आता यामध्ये 2 ते 3 मिरच्या टाकून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट ही भाजी आपण शिजवून घेऊयात. 3 ते 4 मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढूयात आणि याच्यावरती खिसलेलं पनीर टाकून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली मिक्स व्हेज हैद्राबादी तयार आहे.
तर अशी ही आपली ही मिक्स व्हेज हैद्राबादी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. आणि ज्यांना पालक आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने भाजी बनवून खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण ही भाजी पौष्टिकसुद्धा आहे आणि लहान मुलंही ही भाजी नक्कीच आवडीनं खातील. तर माझी ही रेसिपी तुम्हा सर्वांना आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.